राज्यात होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल नुकतंच वाजले असून नामनिर्देशन पत्र भरण्याची तारीख आता जाहीर झाली आहे आणि 3 दिवस भरून गेले, परंतु कोपरगाव शहरामध्ये मात्र तिसऱ्या दिवशी फक्त एक नामनिर्देशन पत्र भरण्यात आले आहे. त्यामध्ये बीना विनायक भगत यांनी आज अखेर दुपार 3 वाजेपर्यंत हे नामनिर्देशन पत्र भरले आहे. पुढील कारवाई ही चालू राहणार असल्याची माहिती निवडणूक निर्णायक अधिकारी सौ भारती सागरे यांनी दिली आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी सध्या नॉमिनेशनचे अर्ज स्वीकारणं सुरू आहे. आज फॉर्म भरण्याचा आजचा हा तिसरा दिवस आहे. काल आणि परवा दोन्ही दिवसात एकही अर्ज प्राप्त झालेला नाही. नॉमिनेशनचा अर्ज निरंक आहेत 2 दिवसाचे. आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी आज रोजी अपक्षाचा एक फॉर्म भगत बीना विजय हा आरो कार्यालयात प्राप्त झालेला आहे. बाकी निवडणूक बाबतची जी काही प्रोसिजर आहे ते आम्ही प्रिपेअर आहोत त्यासाठी आणि शांततेच्या वातावरणात पार पडणार आहे.